नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात राष्ट्रीय आरोग्य अभियान अर्थात NHM under Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेसाठी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते कोणते पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असेल, रिक्त जागा किती भरण्यात येणार आहे, आवश्यक या पदांकरिता वयोमर्यादा काय ठेवण्यात आलेली आहे आणि तुम्हाला एकत्रित मानधन किती दिलं जाईल, हे सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तसेच तुम्हाला अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, पदांचे नाव काय आहे? ऑब्स्टेट्रिशियन किंवा गायनोकॉलॉजिस्टसाठी दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. त्यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, MBBS DGO किंवा MBBS MS OBST तुमचं या ठिकाणी एज्युकेशन असायला हवं. त्यासाठी वयोमर्यादा पहा, वयाच्या 70 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. त्यासाठी कॅटेगरी वाईज देखील या ठिकाणी जागा आहे. त्यामध्ये SC कॅटेगरीसाठी ही जागा असणार आहे, एक जागा आहे आणि ओपनसाठी एक जागा, असे दोन जागा या ठिकाणी भरले जातील. 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे आणि नियुक्ती जी आहे ते NUHM under या ठिकाणी असेल. नंतर पेडियाट्रिशियन हे पद आहे, त्यासाठी देखील दोन जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी एज्युकेशन पहा, MBBS MD in paed तुमचं असायला हवं किंवा MBBS DCH किंवा MBBS DNB तुमचं या ठिकाणी असणं आवश्यक आहे. MMC registration तुमचं झालेलं असायला हवं विथ रिन्युअल. ठीक आहे. तर पहा, 70 वर्षापर्यंत या ठिकाणी वयोगट असणार आहे. नंतर 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाईल. SCसाठी एक जागा आणि ओपनसाठी एक जागा, अशा दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर ॲनेस्थेटिस्ट हे पद आहे, त्यासाठी देखील दोन जागा आहेत आणि 75,000 रुपये तुम्हाला पर मंथ या ठिकाणी मानधन दिलं जाईल. SC आणि ओपन या कॅटेगरीसाठी दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ठीक आहे. नंतर जे पद आहे ते सर्जन हे पद आहे, त्यासाठी देखील दोन जागा आहेत. MBBS with MS general surgery तुमचं एज्युकेशन असायला हवं किंवा DNB with MMC registration with renewal तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी 75,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाईल आणि तुमची नियुक्ती जी आहे ते NUHM under या ठिकाणी केली जाईल. SCसाठी जागा आहे एक आणि ओपनसाठी जागा एक आहेत, अशा दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर फुल टाईम मेडिकल ऑफिसर हे पद आहे. नंतर full time medical officer, okay, maternity home यासाठी देखील या ठिकाणी पद आहे. MBBS plus DGO with MMC registration and renewal तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला 60,000 रुपये पर मंथ मानधन दिलं जाईल. Okay, so full time medical officer आणि full time medical officer मॅटर्निटी होम यासाठी पहा 60,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. पार्ट टाईम मेडिकल ऑफिसरसाठी या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे? 9 जागा आहेत. MBBS with having MMC registration and with renewal तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. 30,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी पार्ट टाईम मेडिकल ऑफिसर या पदासाठी दिलं जाईल. ठीक आहे. NUHM under तुमची या ठिकाणी पोस्टिंग असेल. यासाठी आरक्षण लागू राहणार नाही. कुठल्याही कॅटेगरीमधील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतरचे जे काही पद आहे CLMC manager यासाठी एक जागा आहे. ग्रॅज्युएशन इन हॉस्पिटल मॅनेजमेंट किंवा आणि MBA, MPH किंवा MHA ज्या उमेदवारांचं असेल या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी जागा असणार आहे. ओपन कॅटेगरीमधून एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. CLMC manager या पदाकरिता 35,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे डेंटिस्ट हे पद आहे, त्यासाठी देखील एक जागा आहे, ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. ज्या उमेदवारांचं BDS with having 2 year experience ज्यांच्याकडे आहे किंवा MDS with council registration and with renewal ज्या उमेदवारांकडे आहे, ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा असणार आहे. 30,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाईल. ओके. नंतर CMLC technician हे पद आहे. OT assistant हे देखील पद आहे. OT असिस्टंटसाठी 3 जागा आहेत. ज्या उमेदवारांचं जे उमेदवार 12th pass plus diploma of OT assistant किंवा bachelor of paramedical in operation theatre technology recognised university ज्या उमेदवारांची पूर्ण झालेली आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. SCसाठी एक जागा, OBCसाठी एक, ओपनसाठी एक जागा अशा 3 जागा या ठिकाणी OT असिस्टंटसाठी भरण्यात येत आहे. 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिले जाणार आहे. नंतर एक्सरे टेक्निशियन हे पद आहे, त्यासाठी 4 जागा भरण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, 12th pass plus diploma of X-ray technician ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. SCसाठी एक जागा, OBCसाठी एक, SEBCसाठी एक आणि ओपनसाठी एक जागा अशा टोटल 4 जागा एक्सरे टेक्निशियन या पदासाठी भरण्यात येत आहेत. नंतर लॅब टेक्निशियन हे पद आहे. लॅब टेक्निशियनचं देखील या ठिकाणी 9 जागा भरण्यात येत आहे. 12th pass plus DMLT ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे आणि विथ काउन्सिल रजिस्ट्रेशन ज्या उमेदवारांकडे असणार आहे त्या उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. STसाठी एक जागा, SBCसाठी एक, OBCसाठी 2, SEBCसाठी 4 आणि ओपनसाठी एक जागा असे मिळून एकूण 9 जागा लॅब टेक्निशियन या पदासाठी भरण्यात येत आहेत. 17,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर फार्मासिस्ट हे देखील पद आहे. नंतर ANMचे देखील या ठिकाणी जागा आहे. 10 जागा टोटल ANM या पदाकरिता भरण्यात येत आहे. ANMसाठी पहा, ANM auxiliary nurse midwifery course ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे आणि ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन आहे विथ रिन्यू केलेलं असायला हवं. 43 या ठिकाणी राखीव जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत पुढील याच्यामध्ये. तर 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. 10 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. ANM या पदाकरिता पहा, NUHM under तुमची या ठिकाणी पोस्टिंग असेल. STसाठी एक जागा, VJAसाठी 2, NTBसाठी 1, NTCसाठी 1, SEBCसाठी 1 आणि SBCसाठी एक जागा, सॉरी, SEBCसाठी 4 जागा आहेत. असे टोटल 10 जागा ANMच्या या ठिकाणी भरण्यात येत आहेत. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला चान्स असणार आहे ANM ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे त्यांच्यासाठी. नंतर स्टाफ नर्स हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो, अधिपरिचारिका हे पद आहे, त्यासाठी 8 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. ज्या उमेदवारांनी GNM किंवा BSc nursing complete केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात 12th science pass करून. तर पहा, टोटल 20,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. SCसाठी एक जागा, SEBCसाठी एक आणि ओपनच्या 6 जागा, अशा टोटल 8 जागा स्टाफ नर्सच्या या ठिकाणी भरण्यात येत आहेत. आणि नंतरचे जे काही पद आहे 17वा अकाउंटंट हे पद आहे. अकाउंटंटसाठी एक जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी BCom Tally ERP 9 ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे, तसेच typing English and Marathi having 30 speed, ठीक आहे, 30 शब्द पर मिनिट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. एज्युकेशनल क्रायटेरियामध्ये पहा, अकाउंटंट या पदासाठी 18,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिले जाईल. ओपन या कॅटेगरीसाठी उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. आता ही सर्व माहिती कोणत्या पदासाठी काय शैक्षणिक अर्हता आहे, काय वेतन देण्यात येणार आहे आणि कुठल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल पहा, कधीपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. तर पहा, या ठिकाणी दिनांक 28/5/2025, 28 मे 2025 सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मुख्य इमारत महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर येथे तुमची मुलाखत असेल. यामध्ये कुठले पद आहेत मुलाखतीसाठी, तर पहा, गायनेकोलॉजिस्ट हे पद आहे, पेडियाट्रिशियन हे पद आहे, anaesthetist, surgeon, full time medical officer, full time medical officer maternity home, तसेच पार्ट टाईम मेडिकल ऑफिसर आणि डेंटिस्ट या पदाकरिता तुमचे डायरेक्टली इंटरव्ह्यू बेसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. आणि जे काही उर्वरित पदे आहेत यामध्ये CMLC technician आहे, OT assistant आहे, एक्सरे टेक्निशियन, नंतर lab technician, pharmacist, ANM, staff nurse, accountant हे जे काही पद आहे ते पद तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज दिनांक 29/5/2025 ते 6/6/2025 पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत महानगरपालिका आरोग्य विभाग पत्रकार कक्षाच्या बाजूला प्रथम 4 कक्ष छत्रपती संभाजीनगर या कार्यालयामध्ये सादर करावायचा आहे. ही जी काही पद आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या लास्ट इयरचे जे काही मार्क्स असतील त्या मार्क्सांच्या बेसवरती प्रोपोर्शन घेऊन तुमचं मेरिट लागेल आणि त्यावरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन पार पडेल. ठीक आहे, काही पदांकरिता इंटरव्ह्यू असेल आणि काही पदांकरिता थेट तुमची निवड जी आहे ते गुणांकांवरती केली जाईल. ठीक आहे, तर पहा त्यासाठी महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील आहेत. खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारासाठी 500 रुपये तुम्हाला या ठिकाणी पे करावं लागणार आहे आणि जे काही राखीव प्रवर्गातून उमेदवार आहेत त्यासाठी 250 रुपये डिमांड ड्राफ्ट अर्थात DD तुम्हाला भरायचं आहे. कुठल्या नावानं तर पहा Aurangabad city urban health society municipal corporation Aurangabad या नावाने तुम्हाला DD demand draft राष्ट्रीयकृत बँकेचा तुम्हाला सादर करावायचं आहे. ठीक आहे, तर हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत ही आरोग्य खात्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत कंत्राटी पदभरतीची जाहिरात आहे, ती तुम्हाला या ठिकाणी मी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आता अर्ज दाखल करण्यासाठी एक महत्त्वाचं फॉर्मॅट देखील आहे. या ठिकाणी अर्जाचा नमुना आहे. यामध्ये तुम्हाला हा अर्ज तुम्ही कुठल्या पदासाठी आवेदन करत आहात त्या पदाचं नाव तसेच तुमचं नाव, वडिलांचे नाव, संपूर्ण माहिती या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आणि नंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जो काही अर्ज आहे तो त्या ठिकाणी कार्यालयाला व्हिजिट करून अर्ज दाखल करायचा आहे आणि किंवा डिमांड ड्राफ्ट बाय पोस्टने देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. ठीक आहे, हा लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला फिलअप करायचं आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जी काही अपत्य असतील त्या अपत्यांची संख्या या ठिकाणी मेन्शन करायचं आहे 1, 2 आणि जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला या ठिकाणी 0 0 असं मेन्शन करून हा प्रतिज्ञापत्र देखील फॉर्मॅट फिलअप करून सादर करावायचा आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचा आहे. ओके, आणि माहिती समजली असेल लाईक जरूर करायचा आहे. चॅनलला आपल्या नवीन तुम्ही पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचा आहे आणि इतर मित्रांपर्यंत देखील शेअर करायचा आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.